नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणामध्ये तर सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि याची अंतिम तारीख होती एकोणीस एप्रिल. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता जे विद्यार्थी सफाईगारच्या चापल्य चाचणीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा, जिल्हा न्यायालय बुलढाणा अंतिम तारीख होती एकोणीस एप्रिल आणि मित्रांनो ही जी भरती आहे फक्त एका जागेसाठी निघालेली होती. तर बघा मित्रांनो, जर ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांना आता आपले प्रवेशपत्र येणार आहे. तर हे प्रवेशपत्र तुम्हाला जे तुम्ही दहा रुपयाचं तिकीट लावलेलं होतं पोस्टाचं आणि एक जास्त लिफाफा पाठवलेला होता, या लिफाफ्यामध्ये तुम्हाला हे प्रवेशपत्र पाठवल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही या पॉकेटवर जो पत्ता लिहिलेला होता यावर तुम्हाला आपले प्रवेशपत्र प्राप्त केले जाईल. बरोबर, त्यांनी पंधरा दिवसानंतरच आपली हे निवड यादी लावलेली आहे. तर बघा मित्रांनो, सफाई व चापल्य परीक्षेसाठी बोलावण्यात आलेल्या उमेदवाराची यादी. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुमचा अनुक्रमांक दिलेला आहे, अर्जाचा अनुक्रमांक दिलेला आहे आणि तुमचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करावं लागेल. तर यामध्ये महिला आणि पुरुष दोघांची पण नियुक्ती करण्यात आलेली आहे चापल्यता चाचणीसाठी. एकूण अठ्याहत्तर विद्यार्थी यांनी निवडलेल्या चाचणीसाठी. ठीक आहे, टोटल सातशे जवळपास अर्ज आलेले होते आणि सातशेपैकी फक्त अठ्याहत्तर विद्यार्थी यांनी निवडलेले आहे आणि फक्त जागा एकच, एका जागेसाठी हे अठ्याहत्तर विद्यार्थी आता चापल्यता चाचणी देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, अठ्याहत्तर नावं आहे, अठ्याहत्तर नावं तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी जावं लागेल. तर सर्वात महत्त्वाचं की तर मित्रांनो, यामध्ये चाचणी केव्हा होणार आहे हे तारीख दिलेली नाही आहे, पण एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही जे एक्स्ट्रा लिफाफा पाठवलेला होता दहा रुपयाचं तिकीट लावून, त्यामध्ये तुम्हाला I card येणार आहे, प्रवेशपत्र येणार आहे, त्यावर तुम्हाला चाचणीची तारीख आणि वेळ जाहीर केला जाणार आहे. म्हणून तुमचं प्रवेशपत्र थोडं लक्ष ठेवा, हे यादी व्यवस्थित चेक करायची. हे संपूर्ण यादी जी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, साईडवर जाऊन पण तुम्ही ही यादी चेक करू शकता. पण यादी जाहीर झाल्यानंतर लवकर तुम्ही चाचणी पण या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तुम्ही जे दहा रुपये तिकीट लावून जास्तीचा लिफाफा पाठवलेला होता संपूर्ण पतेवाला, त्यामध्ये तुम्हाला प्रवेशपत्र पाठवल्या जाणार आहे. त्याच्या साईडवर पण सूचना या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. म्हणून ही जी साईड आहे बुलढाणाची, तुमचं जर नाव निवड यादीमध्ये असेल तर साईड हे वेळोवेळी चेक करत राहायचं. ठीक आहे, तर मित्रांनो, ही चाचणी कशा प्रकारची होते याबाबत सविस्तर व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.